नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीला फडणवीसांचा पाठिंबा, म्हणाले हे कायद्याच्या कक्षेत राहून करावे लागेल. काँग्रेसच्या काळात ASI संरक्षण दिले. आनंदाचा शिधा आता दुःखाचा. सरकारने योजना गुंडाळली, निवडणूक जिंकण्यासाठी योजनेचे कुभांड रचल्याचा काँग्रेसचा आरोप. मराठवाड्यामध्ये तुकाराम मुंढे यांना विभागीय आयुक्त म्हणून पाठवा, अंजली दमानिया यांची मागणी. पोलिसांसाठी फरार असलेला सतीश भोसले उर्फ खोक्या वृत्तवाहिनीला मुलाखत, सर्व आरोप फेटाळले, अटकपूर्व जामिनासाठी बीड न्यायालयात अर्ज. आणि महाविकास आघाडीचा नेता अखेर ठरला, भास्कर जाधव यांच्या नावाची शिफारस, नाराजी दूर करण्यासाठी महत्त्वाची जबाबदारी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. राज्य सरकारने कर्मचाऱ्यांना 5 दिवसांचा आठवडा करून देखील कामकाजाच्या वेळी अनेक जण दांडी मारत आहेत अशी तक्रार पाटोदा तालुक्यातील नागरिकांनी तहसीलदारांच्याकडे केली. त्या अनुषंगाने तहसीलदार यांनी तालुक्यातील दुय्यम निबंधक श्रेणी 1 कार्यालयात पाहणी केली असता कार्यालयातील अधिकारी वेळेवर कार्यालयात हजर राहत नसल्याचे निदर्शनास आले. यावर पाटोदा तहसीलदार निलावड हे काय कारवाई करणार हे पाहावे लागणार आहे. तसेच पाटोदा तालुक्यातील इतर कार्यालयात देखील अशीच परिस्थिती पाहायला मिळते. त्यामुळे बीडचे जिल्हाधिकारी पाठक हे पाटोदा तालुक्यात विशेष लक्ष देणार का असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला असून तालुक्यातील दुय्यम निबंधक, पंचायत समिती, कृषी विभाग, नगरपंचायत यासह इतर कार्यालयात CCTV कॅमेरे आणि थंब मशीन बसवण्यात याव्यात अशी मागणी पाटोदा तालुक्यातील सर्वसामान्य जनतेकडून होत आहे. महानुभाव पंथाचे संस्थापक थोर समाज सुधारक तत्वज्ञ चक्रधर स्वामी यांच्या आदरणीय परमपूज्य महंत कानळसकर बाबा महानुभाव यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 6 मार्च 2025 रोजी आष्टी तालुक्यातील वाकी येथून शुभारंभ झालेली पदयात्रा ही आज मंगळवार दिनांक 11 मार्च रोजी बीड तालुक्यातील लिंबागणेश येथे पोहोचली. यावेळी लिंबागणेशकरांनी घरासमोर रांगोळी औक्षण करत जल्लोषात स्वागत केले व लिंबागणेश येथील श्रीकृष्ण चक्रधर स्वामी मंदिरात महानुभाव भक्तांच्या वतीने बाबांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पहाराने स्वागत करण्यात आले. श्रीकृष्ण मंदिरात विडा अवसर देवाला आरती करून महंत कानळसकर यांचे सुश्राव्य प्रवचन झाले. त्यांनी यावेळी चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन संस्थानाची महती सविस्तर विशद करून सांगितली. यावेळी श्रीकृष्ण मंदिर देवस्थान व गावातील महानुभाव भक्तांच्या वतीने भोजनाची व्यवस्था करण्यात आली. दुपारचे भोजन आणि विश्रांतीनंतर ही पदयात्रा पोहीच्या देवाकडे मार्गस्थ झाली. कुमारी श्री निधीस नामकरण सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पणजी आजी श्रीमती सिंधुबाई मोरेश्वर लांडगे, कुसुम रामकृष्ण जोशी, आजोबा बजरंग लांडगे, आप्पा जोशी, आत्या आजी विजया कापरे, अंजली देशमुख, आजी कीर्ती जोशी, संगीता जोशी, आत्या सौ अंकिता भनगे, मामा सार्थक भनगे, सौ चित्रा गोवर्धन, काका श्रीसाई व लांडगे, जोशी, कापरे, देशमुख आणि भनगे परिवार वैद्यकिनी.
बीड शहरातील नगर रोडवरील पोलीस मुख्यालयावर मॉर्निंग वॉक करत असताना आलेल्या हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज मंगळवार दिनांक 11 मार्च 2025 रोजी सकाळी घडली. राजू वखरे असे मयत पोलीस कर्मचाऱ्याचे नाव असून ते चालक म्हणून पोलीस दलात कार्यरत होते, परंतु सध्या त्यांची नियुक्ती पोलीस मुख्यालयात करण्यात आलेली होती. राजू वखरे आणि त्यांच्या पत्नी हे दोघेजण नेहमीप्रमाणे आज सकाळी पोलीस मुख्यालय ग्राउंडवर मॉर्निंग वॉक करत होते. यावेळी अचानक त्यांच्या छातीत दुखू लागले, त्यामुळे त्यांना उपचारासाठी एका खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. त्यांचा मृत्यू हा तीव्र हृदयविकाराच्या धक्क्याने झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तर सर्व परिचित असलेले राजू वखरे यांच्या अचानक निधनाने बीड पोलीस दलात हळहळ व्यक्त केली जात आहे. बीड जिल्ह्यातील पाटोदा येथील महिला दिनी एका पोलीस कर्मचाऱ्यानेच महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा बीड जिल्हा अशाच घटनेने हादरला आहे. शाळकरी मुलीचे अश्लील फोटो काढून तिला ब्लॅकमेल करत तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. परळी येथील संभाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका शाळकरी मुलीचे अश्लील फोटो काढून तिला ब्लॅकमेल करत तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला असून या प्रकरणी संभाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये पोस्को कायद्याअंतर्गत आरोपी धीरज रामकिशन कांदे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या नराधमाने एका अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आणि मुलीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर बलात्कार केला असे फिर्यादीत म्हटले आहे. इतकंच नाही तर या नराधमाने पीडित मुलीसोबत अश्लील फोटो काढून तिला ब्लॅकमेल करत तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केला. तर या प्रकरणी संभाजीनगर पोलीस पुढील तपास करत आहेत. प्रेम हे आंधळे असते असे म्हणतात आणि याच गोष्टीचा प्रत्यय केज शहरामध्ये आला. प्रेम प्रकरणातून केज शहरात एका विवाहित जोडप्याने पलायन केल्याची घटना समोर आली असून यातील महिला ही 2 मुलांची आई तर पुरुष हा एका मुलाचा पिता आहे. केज शहरात राहत असलेली 25 वर्षीय तरुणी व 29 वर्षाचा तरुण यांचे एकमेकांवर प्रेम होते, मात्र ते दोघेही विवाहित असून त्या तरुणीला तिच्या पतीपासून 2 मुले आहेत, तर तिचा प्रियकर देखील विवाहित असून त्यालाही एक मूल आहे. दोघांच्या कुटुंबातील लोकांनी केज पोलीस ठाण्यात वेगवेगळ्या मिसिंग केसेस दाखल केल्या आहेत. त्यामुळे केज पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक वैभव पाटील हे या प्रेमी युगुलाचा शोध घेत असून लवकरात लवकर त्यांना ताब्यात घेण्यासाठी पोलीस रवाना झाले असल्याची माहिती पोलिसांकडून प्राप्त झाली आहे. या घटनेमुळे केज शहरात एकच खळबळ उडाली असून उलटसुलट चर्चेला देखील उधाण आले आहे. काल दिनांक 10/3/2025 रोजी परांडा येथील शासकीय विश्रामगृह येथे DBA समूह व द्रावणी भीमनगर युवती यांच्या वतीने माता सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी DBA समूह संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे, ॲडव्होकेट दयानंद धेंडे, मिलिंद डोईबळे, बाळासाहेब कांबळे, करीना बनसोडे, निशा बनसोडे, नेहा बनसोडे, ऋतुजा बनसोडे, शोभा बनसोडे, आरती बनसोडे, शीला बनसोडे यांनी सामुदायिक सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर ॲडव्होकेट दयानंद धेंडे, दयानंद बनसोडे, मिलिंद डोईबळे, महावीर बनसोडे, राजाभाऊ शिंदे व लहान मुलींनी विचार मांडले. यावेळी चंद्रहास बनसोडे, साहिल बनसोडे, सिद्धार्थ बनसोडे, राज बनसोडे, प्रशांत बनसोडे, कुंदन बनसोडे, प्रतीक बनसोडे, शुभम बनसोडे, आर्यन बनसोडे, पायल बनसोडे, भूमी बनसोडे, अपेक्षा बनसोडे, परी बनसोडे, प्रज्ञा बनसोडे, किरण बनसोडे, प्रतीक बनसोडे, संगीत थोरात, सुजाता साळवे, प्राची बनसोडे आदींची बहुसंख्येने उपस्थिती होती. शेवटी दयानंद बनसोडे यांनी आभार मानले.
काही तसं फिरकलं नाही ना. महाराष्ट्राच्या क्रांतीचे जनक, ज्यांनी आपल्याला क्रांती शिकवली असे क्रांतिबा ज्योतिबा.
आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे यांच्या प्रयत्नांना यश आले असून लाडके भाऊ व लाडक्या बहिणींच्या प्रशिक्षणार्थ शासनाने 6+5 11 महिन्यांची मुदतवाढ जाहीर केली आहे. त्याबद्दल त्यांनी सरकारचे आभार मानले आहेत. परंतु प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला त्याच आस्थापनेवर कायम करा अशी अभिलाल दादा देवरे यांची मागणी असून जोपर्यंत कायम करत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू असेही त्यांनी म्हटले आहे. गेल्या 6 महिन्यांपासून आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे यांनी प्रशिक्षणार्थ्यांची संघटना तयार केली आणि त्यांना महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी साथ दिली, म्हणूनच त्यांच्या लढ्याला यश आले असे बोलले जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी प्रमोद मुरेकर, शेगाव. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.